नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विना अनुदानित इंजिनिअरिंग कॉलेजची विद्यार्थी शिष्यवृत्तीची मागणी. महाराष्ट्र शासनाच्या वतीने मागासवर्गीय विद्यार्थ्यांना दिली जाणारी शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती अद्याप मिळालेली नाही. हजारो विद्यार्थ्यांनी 2023-24 या सत्रासाठीची शिष्यवृत्ती तातडीने देण्यात यावी, अशी मागणी विना अनुदानित इंजिनिअरिंग कॉलेजांनी शासनाकडे केलेली आहे. विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागासवर्गीय आणि इतर मागासवर्गीय आदी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती देण्यात येते. Engineering, polytechnic, architecture, pharmacy, MBA आणि वैद्यकीय शिक्षण कॉलेजमधील विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती दिली जाते. 2023-24 या शैक्षणिक वर्षासाठी ही शिष्यवृत्ती 31 मार्चपर्यंत देण्यात येईल, असे आश्वासन महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आश्वासन दिले होते. मात्र आजवर शासनाने ही शिष्यवृत्ती न दिल्याने हजारो विद्यार्थी त्यापासून वंचित राहिलेले आहेत. त्याचा फटका मात्र व्यावसायिक कॉलेजांना बसत असल्याचे विदर्भ अनएडेड इंजिनिअरिंग कॉलेज मॅनेजमेंट असोसिएशनने म्हटले आहे. नागपुरात 1 मार्च रोजी झालेल्या असोसिएशनच्या सभेत राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी 31 मार्चपर्यंत शिष्यवृत्ती जमा करू असे आश्वासन दिले होते. मात्र त्यांचे हे आश्वासन अद्याप प्रत्यक्षात आलेले नाही. शिक्षण शुल्काबरोबरच या विद्यार्थ्यांना दिली जाणारी निर्वाह भत्ता, परीक्षा शुल्क यासाठीची निधीही शासनाने दिलेली नाही. यामुळे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या वेतनास विलंब होत असल्याचे म्हटले जाते. त्याचप्रमाणे भविष्य निर्वाह निधी, TDS इत्यादीचा भरणा करण्यासाठी अडचण येत आहेत. राज्याचे मुख्य सचिव आणि मागासवर्गीय विभागाचे प्रधान सचिवांनी शिष्यवृत्ती रक्कम कॉलेजच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची कार्यवाही करावी, अशी मागणी असोसिएशनचे महासचिव अविनाश दोरसटवार यांनी केलेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा कनक खुशी न्यूज चॅनल.